Preview. Preview.
भडगावच्या बोगस कर्णबधीर दिव्यांग स्वशीयीत गटशिक्षण अधिकारीची फेर मेडिकल चाचणी घेण्याची जिल्हा परिषद सीईओ जिल्हाधिकारीकडे मागणी. जिल्ह्यातील 340 बोगसहून जास्त कर्णबधीर दिव्यांग हे स्वयंसिद्ध बोगस आहेत. या प्रकरणी विजय पाटील यांनी 1.5 वर्षापासून चौकशी व कारवाईची मागणी माननीय शिक्षण आयुक्त सूरज मांढरे, पुणे यांच्याकडे केली होती. त्या संदर्भात जिल्हा परिषद मुख्याधिकारी जळगाव यांना चौकशीचे आदेश दिले होते, परंतु काही अधिकाऱ्यांनी शेण खाल्ल्यामुळे कारवाईचा व अहवाल देण्यास टाळले आहे. भडगाव येथील दिव्यांग रॅकेटमधील पंचायत समितीचे गटशिक्षक अधिकारी गणेश पाटील याने बोगस कर्णबधीर प्रमाणपत्र देऊन बोगस प्रमोशन घेतल्याचे निदर्शनास आले आहे. कर्णबधीर नसताना बोगस कर्णबधीरचे व्हालिड पडताळणी करून आणल्याचे समजते. वास्तविक गणेश पाटील याचे कान व इतर सर्व अवयव सर्व साबूत व फ्रेश आहेत. जर जवळपास कुत्रं फडफडले तर ते लगेच मागे वळून पाहतात, तर याचे कान कर्ण बधीर कसे? पडताळणी सर्टिफिकेट कोणी दिले? त्या बोगस यंत्रणेची चौकशी करण्याची या स्वयंसेवित सह भडगाव बोगस कर्णबधीर गटशिक्षणाधिकाऱ्यांची फेर मेडिकल चाचणी घेण्याची मागणी माननीय जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद शिक्षण अधिकारी विकास पाटील यांच्याकडे आज दिनांक 16 रोजी प्रत्यक्ष भेटून लेखी तक्रार फेर विजय पाटील यांनी दाखल केली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.